रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि अचानक आलेल्या पावसामुळं तुम्ही बघू शकता इकडं असे पाणीच पाणी साठलेलं आहे आणि सगळा परिसर हिरवा सार. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्या पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी झाले. अख्ख्या महाराष्ट्रभर हा पाऊस आहे, सगळीकडेच पाऊस आहे. ह्या पावसामुळं बरेचसे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. कोणाचं भुईमुग काढायचं राहिलं तसंच वावरात पडलेलं आहे भुईमुग, क त्यांना काढायचे नाही अजून. तुम्ही वर तुम्हाला एक झूम करून दाखवतो मित्रांनो, ते बघू शकता पिवळं पिवळं दिसतंय, ते हायब्रिड आहे. हायब्रिड पण काढलं नाही त्या लोकांनी काय असल्या अवकाळी पावसामुळं. अजून पावसाळा काय चालू झाला नाही तरी पण ह्या अवकाळी पावसामुळं हायब्रिड पण लोकांना काढता आलं नाही आणि खूप असं दमून काढलं या पावसानं. ही बघू शकता मित्रांनो, ही आमच्या गावची मशानभूमी आहे आणि ह्या मशानभूमीला केलेला डांबरीकरण रस्ता, डांबरी रस्ता आहे, म्हणजे रस्ता पूर्णपणे पक्का रस्ता केलेला आहे मशानभूमीपर्यंत. आणि पोरांचं खेळायचं ग्राउंड आहे. बघू शकता मित्रांनो, आमच्या गावाकडं गावाच्या वरच्या साईडला डोंगराकडेला असा खांदलेला असा हा मोठा कॅनल, त्याच्यात असं पाणी पूर्णपणे भरलेलं आहे. आणि इथंच गावातली सर्व गुरं गुरंढोरं येते ते ह्याच्यातच बुडते, ते ह्याच्यातच बसते, ते ह्याच्यातलंच पाणी पिते ते आणि यातूनच परत चरायला अशीच तिकडून निघून या वाटेनं यातनं अशी या रोडनं हळूहळू नीट वर जाते. आमच्या शेळ्या सगळं यातनंच येते बरं का मित्रांनो, याच वाटेनं येते आणि हळूहळू हळूहळू यातनं डोंगराच्या दिशेनं वरती जाते आता. आणि आमचा डोंगराचा हा रस्ता आहे आणि तुम्ही आता बघू शकता डोंगराच्या दिशेला आज आमच्या शेळ्या डोंगराला वर घेऊन गेले. सुरेश भाऊ एकटा आहे आणि दिलपादादा आणि सुरेश भाऊ दोघं जण गेले ते वर डोंगराला शेळ्या घेऊन. आमचे दिलपादादा बघा कसं दुखाट पडले आणि एवढं दाट धुका असल्यावर कसं दिसणार पुढं सांगा. आणि खूप असं दाट धुकं पडले म्हणून आता मी घरात ना आली तेच लागलंच मागणं निघालो आता शेरडांच्या जवळ. मला शेरडं जवळ करायची आहे ती आणि पावसाची भिरभिर भिरभिर चालूच आहे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी हातात फरशी कुऱ्हाड घेतल्या आणि मी चालू आहे शेळ्यांच्याकडे. आता तावा तावानंच वर शेळ्यांच्याकडे निघाली. आता शेळ्या अजून मला काय दिसत नाही, आता वनीकरणात गेल्या असतील. सुरेश भाऊ मला म्हटले मी वनीकरणात जाणार आहे शेळ्या घेऊन. वनीकरणात गेलो की फोन लावतो, कुठं आहे ते बघतो आणि मग शेळ्यांच्यापाशी पोचतोय मित्रांनो. तुम्ही बघू शकता असं खूप दाट धुकं पडले डोंगराला घासूनच. हा वनीकरच्या साईडनं वनीकरणाच्या साईडनं आबाळ असं वनीकरणाला घासाय आल्यासारखंच बघा, आबाळ सारखं आबाळ असं वरनं निरभ्र आबाळ खाली कोसळल्यागतच झाले पूर्ण. आणि आता चाललोय बघा मी हळूहळू त्याच दिशेने निघालोय आणि हळूहळू आता जाणार आहे आपण वनीकरणाकडं. आणि ही गावचं दृश्य माझ्या मुंबई सिटीतल्या मित्रांना कधी बघायला भेटत नाही. ह्या माध्यमातून मी या माझा हा चॅनल आहे गावचा, ह्या माध्यमातून तुम्हाला मित्रांनो बघायला भेटणार आहे गावचं सौंदर्य आणि गावचा हा नटलेला परिसर पावसानं तुम्हाला बघायला भेटणार आहे मित्रांनो. आणि मला आनंद वाटतो की तुम्हाला दाखवताना मला खूप असा आनंद होतो. सकाळपासून मला एक ते पाच ते सहा मित्रांचा फोन आलं, अरे काय झालं बा दादा, आज आप्पा आज व्हिडिओ नाही बनवला. नाही म्हटलं बाबा रिचार्ज संपला आहे माझा. तर मला एक मित्र माझा असं म्हणला की करू का मी रिचार्ज तुझा मोबाईलचा? नको म्हटलं दादा, मी घरी जाऊन रिचार्ज करतो का घरी गेल्यावर. मी आता सध्या पाटणमध्ये गडबडीत आहे कामाच्या. म्हटलं तुला नंतर कॉल करतो दादा, मी त्याला कॉल नाही केला अजून. तर चला मित्रांनो तुम्ही बघा, तर जाऊया आपण शेळ्यांच्या पाशी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पावसाची धार चालू असताना मी शूट करत आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता पाणी कसं जरा जरा वाहतंय. हे बघा, हे पा पाणी वाहतंय. आणि आता मी डोंगराच्या बरोबर डोंगराच्या पा पायथ्याशी आलोय, वनीकरणाच्या शेजारीच. बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि असं डोंगराला परत एकदा आणि परत एकदा धुका आलेला आहे जाम, खूप असं धुकं चढलेलं आहे डोंगराला. आता शेळ्या आमच्या तिकडून धना आबा, आमचे धना आबा, सुरेश बापू आणि महिंद्या बापू आणि दिलप्या दादा ही तिघं शेरडं घेऊन येते ती. आणि मला सांगितलं इकडंच थांब, आता आम्ही येतोयच घरच्याच वाटायला लागतोय. आता पावणे चार वाजून गेले आता. आता ते घरच्या वाट्याला शेळ्या लावते ती लावते ते शेळ्या घरच्या वाट्याला. आणि मी इकडं बघा आता परत तिथनं वनीकरणाच्या कोपऱ्यावरनं इकडं आलो ह्या साईडला उभा राहायला. का त्या शेळ्या आल्या की इकडूनच आपले घ्यायच्या, इकडूनच वाट धरायची अशा मार्गानं इकडे येऊन मी असं उभा राहिली या साईडला.
आमच्या नानाभाऊ जोगभाऊ यांच्या माळात. आणि माझ्या पलीकडच्या साईडला तुम्ही बघू शकता, इकडे साजूरकरचा माळ आहे. या टेकाच्या पलीकडे सगळं साजूरकरांचं माळ आहे आणि इथंच मी उभा राहिलेलो आहे. आता ते एक मला म्हटले ते येतो घेऊन, म्हणून मी या साईडला येऊन उभा राहिलो आहे. आता आल्यानंतर ती तिकडून येतील शेळ्या अशा घेऊन, मी इकडून जाईन आणि काढले ते लाकूड घेऊन मग घरी जाणार आहे मित्रांनो. तर चला, हा हा जर व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की.